Audio Jungle. Audio Jungle.
सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नायट्या संतोष नलावडे हा एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार ओंकार उर्फ नाईट्या संतोष नलावडे, वय पंचवीस वर्ष, राहणार सुंदराबाई डागा शाळेजवळ, बांधवस्ती, दमानी नगर, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे, लोकसेवकाला त्याच्या कर्तव्यापासून धाकाने परावृत्त करण्यासाठी इच्छापूर्वक दुखापत किंवा जबर दुखापत पोहोचवणे, विनयभंग करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, गैरकायद्याची मंडळी जमविणे, धाकदपटशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्राने धमकावणे यासारख्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण सात दखलपात्र व एक अदखलपात्र गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. ओंकार उर्फ नायट्या नलावडे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. ओंकार उर्फ नायट्या नलावडे यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार एकवीस मध्ये कलम एकशे दहा ई ग सी आर पी सी अन्वये व सन दोन हजार बावीस मध्ये कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही ओंकार उर्फ नायट्या नलावडे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांनी दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याच दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही माननीय एम राजकुमार, माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे विशाखा माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, गुन्हे शाखा, एम पी डी ए पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे तेहतीस विनायक संगमवार, पोलीस हेड कॉन्स्टेबल बाराशे चोपन्न सुदीप शिंदे, पोलीस शिपाई एकोणीसशे सोळा अक्षय जाधव, पोलीस शिपाई सहाशे चोपन्न विशाल नवले यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.